या दोन्ही ऐंशी ऐंशी हजारला आण घेतलेले गाय.
ऐंशी
ही गाय सत्तर हजारला आम्ही ऑगस्ट मध्ये आणलेली आहे, स्वस्त पण घेतली, तीस हजारला घेतली. आज ही गाय नव्वदला आणलेली आहे.
नव्वदला आणलेली.
हा, तर ही गाय आदत आहे, गेलेले दीड महिना झालं, तर ही रोज सोळा लिटर दूध देते.
चांग बर
हिचं फॅ-, पाच झिरो फॅट आहे. ही गाय चार दात आहे, पहिल्या येताची गाय आहे. तर मात्र तो चांगला असेल तर तुम्ही चांगलं semen टाकू शकता.
बरोबर.
तर त्यांच्या डेअरीमधल्या गाय खरेदी पसंत होईल ती घ्यायची, जबरदस्ती नाही. मी आतापर्यंत दोन वेळा गायचा लॉट आणलेला आहे. पाच सहा महिने झाले गाय वेलेल्या, तरी पण आता बावीस लिटर तेवीस लिटर दूध देतात.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण सांगोला येथे आलेलो आहे. तर साळुंके साहेबांनी हरियाणामधून राधेकृष्णा डेअरी फार्म येथून टॉप ब्रीडच्या सोळा गायी आणलेल्या आहेत. तर त्या गायी खरोखर चांगले लागले आहेत का? जशी हरियाणात बोली दिली ती की एवढं दूध देईल, तर ते खरोखर इथं आल्यावर दूध तेवढं देत आहेत का? तर प्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. तर नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, नामदेव तुळशीराम साळुंके, राहणार पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र.
तर आता तुम्ही किती गाय आणले तर?
आता आपल्याकडे सोळा गाय आहेत,
बर, सगळ्या राधेकृष्णा डेअरी फार्म.
सगळ्या राधेकृष्ण डेअरी फार्म.
बर, तर कसा तिथं गेल्यावर तुमचा अनुभव कसा राहिला?
आम्ही ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कर्नाल राधेकृष्ण डेअरी फार्म कर्नालला गेलो होतो.
बर.
त्यावेळी आम्ही आमचे गायकवाड, संजय गायकवाड मित्र आणि मी, त्यावेळी आम्ही गाय आणल्या होत्या.
हम्म हम्म
तर दोघात मिळून आम्ही चौदा गाय त्यावेळी आणल्या होत्या आणि त्यावेळी रिझल्ट चांगला मिळाला आम्हाला.
बर.
त्यानंतर आम्ही आता फेब्रुवारीमध्ये आणखी एक लॉट आणले.
बर.
म्हणजे पहिला जो लॉट दिलेला होता तो चांगल्या गाय लागलेल्या आहेत.
हा.
ॲव्हरेज आता एका दुसऱ्या लिटरचा फरक सोडता अठ्ठावीस लिटर, सव्वीस अठ्ठावीस लिटर गायीने दूध दिलेलं आहे.
बर.
त्यावेळी महाराष्ट्रामध्ये दीड लाखाखाली गायच नव्हती चांगली, वीस बावीस लिटर दूध देणारी.
हा.
आणि आम्ही तिथं अठ्ठावीस लिटर दूध देणारी गाय आम्ही तिथं एक लाखापर्यंत आम्हाला पोच झाली. म्हणजे किमतीत पण फरक झाला आणि दुधाच्या ॲव्हरेजमध्ये फरक झाला आणि दूध टिकवून ठेवण्याची क्षमता त्या गायांची जास्त आहे.
बर
आपल्या गाय दोन अडीच महिन्यानंतर कमी येतात, पण तिथून गाय आता आम्ही आणलेल्या आहेत पूर्वीच्या, पाच सहा महिने झाले गाय वेलेल्या, तरी पण आता बावीस लिटर तेवीस लिटर दूध देतात.
बर बर बर
म्हणजे हा दूध ॲव्हरेज मधला फरक टिकवून ठेवण्याची क्षमता जास्त आणि किंमत पण वाजवी, या तीनचा फरक असल्यामुळे आणि त्यांना होणाऱ्या पाड्यांचं थोडं ब्रीड आपल्यापेक्षा जास्त चांगलं आहे, त्यामुळे एक तीन चार फरक आहेत.
बर बर बरोबर. बरोबर.
या तीन चार गोष्टीमुळे आम्हाला ते बरं वाटते, हरियाणातल्या गाय घ्यायला बरं वाटते.
बर बर.
आणि एवढ्या चार गोष्टीचा फरक म्हणजे भरपूर झाला. म्हणजे प्रत्येक गोष्टीत फरक आहेच आपल्या गायीमध्ये आणि हरियाणाच्या गायीमध्ये.
राईट, बरोबर.
त्यामुळे आम्ही आतापर्यंत दोन वेळा गायीचा लॉट आणलेला आहे.
राईट.
आणि जर गाय चांगले आहेत, काय अडचण नाही, मॅच होतात, असं काय नाही, आजारी पडत नाहीत, मॅच वगैरे होतात गाय.
हम्म
आता गाय आणलेले आमचा आताचा लॉट आहे, त्या गायला आम्हाला इंजेक्शन द्यायची गरजच पडली नाही.
हम्म हम्म
आणल्या तीन चार दिवसामध्ये मॅच झाली, काही प्रॉब्लेम नाही, टेम्परेचर नाही आलं, कधी इंजेक्शन नाही द्यायची गरज पडली नाही, म्हणजे लगेच मॅच झाली गाय.
बर. हम्म हम्म
म्हणजे थंडी दिवसामध्ये गाय आणणं थोडंसं बरं आहे, मॅच लगेच होतात.
राईट राईट. तर तिथं तुम्ही गेला तर तिथं व्यवहार आणि एक तुम्हाला तुमची जी सोय केली राहण्याची खाण्याची, तर ती व्यवस्थित होती का?
हा, राधेकृष्ण डेअरीमध्ये आम्ही गेलो ना, तिथं राहायचे वगैरे फ्री सेवा आणि जेवण फ्री, आणि तिथं त्यांच्या डेअरीमधल्या गाय खरेदी पसंत होईल ती घ्यायची, जबरदस्ती नाही.
बर. हा हा हा
जी गाय पसंत होईल आपल्याला किंमत आणि गाय वगैरे पसंत होईल तरच तुम्हाला दिली जाते.
बर.
तिथं काय फसवणूक वगैरे अजिबात नाही, किंवा जबरदस्तीने गाय देणे किंवा पैसे वगैरे जादा घेणे किंवा पैसे काढून घेणे, असा काही प्रकार तिथं राधेकृष्ण डेअरीमध्ये होत नाही.
हम्म हम्म बर. होत नाही.
असा ओपन व्यवहार असतो. त्यामुळे काय आपल्या समोर समोर सांगितली किंमत जाते, आपण मागायची गाय कुठंपर्यंत आपल्याला योग्य वाटते तर त्याच्यात आपण तडजोड करून गाय घ्यायची, किमतीचे योग्य अशी घे दिली जाते आपल्याला, फसवण्याचा काय धंदा नाही.
हम्म हम्म बर. राईट राईट. हम्म
आणि वाहन वगैरे व्यवस्था ते करून देतात आणि काय भाडं आहे ते आपण द्यायचं आणि केअरटेकर दिला जातो.
हम्म बर.
गाय इथं येईपर्यंत एक माणूस दिला जातो, ते इथंपर्यंत गाय असतो चार दिवस गाडीत व्यवस्था करणार.
हम्म
तर हरियाणात इथं यायला चार दिवस लागतात.
हम्म
म्हणजे पहिला मुक्काम पाचशे किलोमीटरला किशनगड राजस्थानला होतो, दुसरा एम पीमध्ये रतलामला होतो आणि तिसरा मालेगाव महाराष्ट्रात होतो.
हम्म बर.
चौथ्या मुक्कामच्या वेळी गाय घरी येते.
हम्म
म्हणजे अठराशे किलोमीटर अंतर आहे हरियाणा आणि आपल्या या सांगोला वगैरे परिसर, सोलापूर आपला, तर अठराशे किमी चार दिवसामध्ये येतं अंतर.
हम्म
म्हणजे एकदम काय नवीन ठिकाणी गेला तर तुम्ही एकदम गाड्या पळवणे, दोन दिवसातच गाय पोच करणे, त्यामुळे गायला थकवा जास्त होतो.
बरोबर.
तर गायीने गाडी पळवून आणणे चांगलं. जे मुक्काम हे चार तीन मुक्काम झालेच पाहिजे आणि चौथा मुक्काम घरी.
राईट.
हा, अशा पद्धतीनेच गाय आणणं सोयीस्कर आहे. आणि त्यामधल्या थोडं माहिती घेऊनच गाय आणल्या पाहिजेत, कारण काय दोन दिवसामध्ये गाय आणणं हे काय बरोबर नाही, अंतर जास्त आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. आता एक गोष्ट विचारतो मी तुम्हाला, तुमच्याकडे आपल्या म्हणजे लोकलच्या तीन गायी आहेत आणि बा तिकडल्या सोळा गायी आहेत, तर तुम्हाला याच्यात डिफरन्स काय जाणवला?
हो, आणि तेरा सोळा. हा,
म्हणजे काय क्वालिटी कशी आपली चांगली का त्यांची चांगली?
आपल्याकडे थोडे चांगल्या गाय आहेत, सगळं सर्रास नाहीत, तर तिथं बऱ्यापैकी चांगल्याच गायचं ब्रीडमध्ये फरक आहे.
हम्म
आणि आपण हरियाणा पंजाबनं ब्रीडवरती काम तीस वर्षापूर्वी केले, महाराष्ट्रात आता सुरू झालेलं आहे. आपले काय फॉर्म आता करायला लागले ब्रीडवरती काम, आपण लवकर केलं नाही, त्यामुळे आपण साधं semen शंभर रुपयेवाला भरवत बसलो आणि त्यांनी चांगले semen वापरायला पूर्वीपासून सुरुवात केल्यामुळं त्यांच्याकडे ब्रीड जरा लवकर तयार झाले. पण आपल्याकडे आता सुरुवात करून आपल्याला पाच ते दहा वर्ष लागते.
हम्म हम्म
त्यामुळे आपण तिकडं डायरेक्ट थोड्या गाया आणून त्या गायाला आपण ब्रीड बनवणे हे उपाय पर्याय चांगला आहे.
बरोबर.
आपण semen टाकताना मग त्या गायला आपण चांगलं semen टाकू शकतो की एका येतामध्ये बारा हजार लिटर, आठ हजार लिटर किंवा सोळा हजार लिटर, तर त्या गायला भरवू शकतो. कारण आपल्या गायला आपण तेवढं semen चांगलं टाकू शकत नाही, कारण मातृत्व असलं पाहिजे. कारण मातृत्व चांगलं असेल तर तुम्ही चांगलं semen टाकू शकता.
बरोबर बरोबर.
तर ते तेवढे सोय होते. आपण थोड्या जरी गाय तिथनं आणल्या तर आपण त्याच्या त्या गायवर ब्रीडवर काम करू शकतो, एवढा फायदा आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे लवकर तुमचं ब्रीड तयार होईल फार्मवरती दोन तीन वर्षामध्ये
आता बरोबर. काही काही वेल्या असत्या तुमच्या, तर दुधाला काय कशा चालतात?
होईल. दुधाचा ॲव्हरेज चांगला आहे. आता ऑगस्ट मधला जो लॉट आहे त्यातल्या बऱ्यापैकी अठ्ठावीस सव्वीस लिटर गाय चाललेली आहेत आणि तेवढ्या लिटरची आपल्या त्यावेळी इथं गाय एक पासष्ट एक सत्तरला होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा
त्यामुळे पैसे बचत होते, दूध चांगला आणि दुधाची क्षमता टिकवून ठेवणे सहा महिन्यापर्यंत पाच महिन्यापर्यंत एक लेवलनं दूध मिळाल मिळते, ते पण एक फायदा आहे.
बरोबर.
त्यामुळे अनुभव ते गायचा आम्हाला तर चांगला आहे, ब्रीड मिळते आणि त्याच गायला आता आपण चांगले semen टाकू शकतो.
आणि ब्रीड पण मिळतंय. हा, चांगलं जनरेशन आपलं चालू होतंय म्हणा.
तो एक प्लस पॉईंट आपल्या समोर आता आहे. जनरेशन आपण आता दोन ते तीन वर्षात आपण टॉपचे जनरेशन बनवू शकतो. हा एक फायदा लवकर आहे आपल्याला, असं आहे.
बरोबर आहे. राईट राईट. तर आता या सगळ्या तुम्ही गोष्टी क्लिअर केल्या, तर आता ज्या गायी आणलेत तर त्या आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा.
हो,
आता या गायबद्दल सांगा.
ही गाय हरियाणा या ठिकाणी आम्ही आणलेली. ही गाय चार दात आहे, पहिल्या येताची गाय आहे. सत्तर हजारला गाय आम्ही घेतलेली आहे, सत्तर हजारला.
सत्तर हजाराला. दुधाची बोली काय?
दुधाची बोली डेली पंचवीस लिटर.
डेली पंचवीस हजार. ही जी गाय दोन नंबरची आहे.
आपण दोन नंबरची गाय आम्ही तिथूनच आणलेली आहे, राधेकृष्ण डेअरी, ते पण पहिला आहे, चार दात आहे.
हा
ही गाय डिलिव्हरी झालेली आहे.
बर,
हे आता गाय दहा दहा लिटर पिळते, हा वीस लिटर जावरी जायची गाय.
दहा दहा लिटर मिळते या. आता ही पण खूप मोठ्या मापाची गाय आहे.
ही गाय मोठी आहे, पण आता सध्या ही गाय गाभमध्ये आहे.
हा बर
तर ही आता यायला हिला एक महिना टाइम आहे.
बर.
हा, ही गाय डेन्मार्क semen आहे.
कितीला घेतलेली ही?
ही दुसऱ्या येताची गाय आहे, तर ही गाय ऐंशी हजारला घेतलेली आहे.
हा, ऐंशी हजार रुपयाला घेतली आहे.
हो, तिच्या गायचा ॲव्हरेज तीस लिटर आहे सांगितलं, तीस लिटर.
या गायचा ॲव्हरेज तीस लिटर आहे. कासाला पण चांगली म्हणायचं.
कासला ठेवण एक नंबर आहे.
बरोबर
दुधाच्या शिरा, दूध लाईन वगैरे आहे ते चांगले आहेत.
बरोबर बरोबर.
सडामधील अंतर, काळे सड, एकदम ठेवण चांगली गाय आहे आणि मोठी गाय आहे.
हम्म. आता ही एक जर्सी ब्रीड दिसते.
हे जर्सी ब्रीड आहे, प्युअर जर्सी मधली जेव्हा आहे.
हा
तर ही गाय आदत आहे, येलेले दीड महिना झालं.
बर.
तर ही रोज सोळा लिटर दूध देते.
हा,
हिचं फॅ पाच झिरो फॅट आहे. ही गाय तिथे पन्नास हजारला घेतलेली.
पन्नास हजार रुपयाला.
हा, कासे ठेवण चांगले आहे.
बरोबर आहे. कासे ठेवून पण चांगले.
बरोबर बरोबर. आदत आहे ना?
आदत आहे, आदत ही पण ही मोठी गाय आहे.
ही पण चांगली मोठी गाय, खूप मोठी गाय.
हे दुसरे ही आता त्या आम्ही मागं आणलेली होती.
ही कितीला आणलेली?
आता ही गाय नव्वदला आणलेली आहे.
नव्वदला आणलेली.
हा, चांगली आहे, मोठी गाय आहे.
चांगली मोठी गाय. बरोबर आहे.
हम्म.
ही पण चांगली.
ही साधी गाय आहे, थोडे टक्केवारी क्रॉस मध्ये.
बरोबर बरोबर.
ही स्वस्त पण घेतली, तीस हजारला घेतली.
तीस हजाराला ही गाय आणली.
हा हा
बर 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 बर. तर ती आता गाभण आहे का येईल?
ती गाभण आहे, ती सात महिन्याची गाभण आहे.
हा बर. तर म्हणजे एक सगळ्यात चांगल्या क्वालिटीच्या गाय इथं.
सगळ्यात चांगल्या क्वालिटी आहे.
बरोबर बरोबर. ही पण चांगली गाय.
हो
आता इकडं काय बऱ्याच गाय इथं
हो, इकडे आहे ती गाय. ते ऑगस्ट मध्ये आणलेला लॉट आहे आमचा ते,
आता. हा हा हा. तर
ऑगस्ट तेवीस मध्ये.
आता या गाय सांगा.
हा, ही गाय सत्तर हजारला आम्ही ऑगस्ट मध्ये आणलेली आहे.
बर.
ही दुसऱ्या हाताची गाय आहे.
हा,
आता गाय दूध चालू होऊन सुद्धा हिचं पाच महिन्यापेक्षा जास्त काळ झाला.
पाच महिन्यापेक्षा जास्त काळ.
हा, सुरुवातीला चोवीस लिटर डेली देत होती, तर आता सुद्धा वीस लिटर पर्यंत आवरेज आहे.
बर.
हा, डेली डेली वीस लिटर देते.
बर बर बर.
हम्म.
तर दादा आता या गायबद्दल सांगा.
ही गाय दुसऱ्या हाताची आम्ही ऑगस्ट मध्येच आणलेली आहे, ऑगस्ट तेवीस मध्ये.
हा हा हा.
तर हिचा अठ्ठावीस लिटर ॲव्हरेज निघालेला आहे. आता सुद्धा वीस बावीस लिटर ॲव्हरेज डेली चालू आहे. गाय डिलिव्हरी होऊन सुद्धा पाच ते सहा महिने झालेले आहेत, तरी सुद्धा ॲव्हरेज अजून बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे, म्हणजे एवढं कमी नाही.
बर, चांगलं आहे.
हा, टॉप ब्रीडची गाय आहे आणि गाय मोठी आहे, तिची ठेवण बॉडी स्ट्रक्चर हे मोठं आहे.
कितीला घेतलेली?
ही गाय त्यावेळी आम्ही तिथं नव्वदला आणली.
नव्वद हजाराला.
हम्म.
अजून इकडे बऱ्याच गाई इथं.
अजून आहे.
तर या गायींची किंमत काय सांगता? आणि आता ही जी गाय दिसती तर या गायची काय किंमत आहे?
ही गाय ही सत्तर हजारला आणलेली आहे.
बर.
हिचे सुद्धा बावीस लिटर रोजचा ॲव्हरेज आहे डेली.
हा हा हा. कासाला पण चांगली कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे.
चांगली ठेवण आहे, एक नंबर कासल ठेवण आहे, काही प्रॉब्लेम नाही, आजारी नाही, कसल्याही परिस्थिती.
बरं आहे. दोन जी गाय बसलेल्या दिसतात तर या कशा घेतलेल्या काय?
हा, ह्या दोन्ही ऐंशी ऐंशी हजारला आणून घेतलेले गाय.
ऐंशी ऐंशी हजाराला.
हा, ही ही गाय बसलेली आहे, तिचं डेली अठ्ठावीस लिटर ॲव्हरेज आहे.
बर.
हे आता येऊन सुद्धा पाच महिने झालेले, तरी आता सुद्धा वीस बावीस लिटर देते एवढ्या दिवसानंतर.
हा हा हा. बरोबर बरोबर. आणि ही
ही सुद्धा आता वीस लिटर देते आता.
म्हणजे चांगले म्हणायचं.
हो, चांगली क्वालिटी गाय. ही दुसऱ्या येताचीच गाय आहेत, ही पहिल्या येताची आहे.
ही पहिल्या गटाची
त्या बाकीच्या हे बसलेल्या दुसऱ्या येताच्या, या दोन उभ्या दुसऱ्या येताच्या, असला शेप वगैरे बॉडी स्ट्रक्चर
सगळ्या. आणि कासाला पण चांगल्यात गाई. बघा भावांनो, बघू शकता तुम्ही बॉडी स्ट्रक्चरला पण चांगल्या गाय आहेत.
चांगले गाय.
तर सगळ्या सरासरी कशा बसल्या म्हणायचं?
सरासरी आम्हाला पोच व्हायला एक लाख रुपये गेले होते आम्हाला पोच सरासरी.
हा बर बर बर. आणि आता ह्या ज्या पाड्या दिसत्यात.
पाड्या त्या गायांच्या हरियाणातल्या गायांच्याच पाड्या आहेत. ही गाय आता ही गाय ही पाडी एबीएस ची आहे.
बर बर बर.
हे तिला चार महिने झाले आता पाडी.
हा हा हा. म्हणजे सगळ्या ह्या पाड्यात म्हणायचं.
बाकीच्या हा चार महिने काय तीन महिन्याच्या आहेत.
काय ब्रीडच्यात काय क्रॉसच्यात.
हा, काय क्रॉस आहेत काय ब्रीड आहेत. ही पाड्या तिकडचेच आहेत, त्याच गायांच्या पाड्या आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. ओके.
या मधले पाडे बघा, कान लहान आहेत, ब्रीडच्या गायचे कान लहान असतात.
बरोबर
लहान कान असले की ब्रीड ज्यादा.
बरोबर बरोबर म्हणजे असं एकदम व्यवस्थित.
हा.
तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून ज्या साळुंके साहेबांनी गायी आणलेल्या आहेत तर त्या पाहिल्या, तर त्यांची कासाची ठेवण, body structure, face quality, breed quality ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या. तर साळुंके साहेब, आपण समाधानी आहात का या गायींमध्ये?
हो, समाधान आहे, एकदम समाधान.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगता राधेकृष्णा डेअरी फार्म विषयी?
महाराष्ट्रातल्या शेतकरी राधेकृष्ण डेअरी फार्म मध्ये जाण्यासाठी काही अडचण नाही.
बर,
विश्वासूपणाने गाय दिल्या जातात, फसवेगिरी नाही, जबरदस्तीने गाय दिली जात नाही, किंमत योग्य लावून दिली जाते गाय.
हा हा, ओके,
आणि वाहन बघून राहण्याची सोय, वाहनाची व्यवस्था सगळी करून दिली जाते.
हम्म,
तहसीलदार परमिशन तिथलं गाडीबरोबर फाईल असते, त्यामुळे गाड्या अडवून वगैरे असं काय भीती बाळगायचं काही कारण नाही.
बर,
सगळे डॉक्युमेंटली फाईल गाडीबरोबर दिली जाते, त्यामुळे काय त्यांचा धंदा अगदी योग्य आणि रिअल आहे, साफसुथरा आहे, विश्वास ठेवायला काय अडचण नाही.
बरोबर बरोबर, हम्म, साफसुथरा आहे म्हणा. बरोबर बरोबर बरोबर.
हो,
एकंदरीत तुम्ही समाधानी आहात म्हणजे या?
समाधान आहे, अनुभव चांगला आहे, काय अडचण नाही.
बरोबर. तर मंडळी, त्यांनी आपलं मत, त्यांचा अनुभव, सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर तुम्हा तुम्ही सुद्धा जर गाई खरेदी करायची असतील तर राधेकृष्णा डेअरी फार्मला भेट देऊ शकता. तुम्ही गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. मंडळी, अशा पद्धतीनं आपण सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.